कोल्हापूर येथील विशाळगड येथे अतिक्रमण काढण्याच्या नावावर कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या दरम्यान मुस्लिम समाजाच्या लोकांवर अत्यंत हृदयद्रावक हल्ला करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ वीस जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्या मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. विशाळगड परिसरात मोर्चा काढण्याआधी येथील मुस्लिम बांधवांनी प्रशासनाकडे सुरक्षेसाठी विनंती अर्ज सादर केला होता, परंतु त्यांच्या अर्जाची पोलीस प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे ही सामाजिक दुर्घटना घडल्याचे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली असून सदर निवेदन देतेवेळी अध्यक्ष शहर अध्यक्ष इरफान खान, जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष एम डी साबीर, जिल्हा प्रवक्ता ॲडव्होकेट करीम खान, जिल्हा उपाध्यक्ष शेख जावेद, जिल्हा सचिव ॲडव्होकेट मोहसिन खान, तालुका कार्याध्यक्ष महादेव पाटील, शहर कार्याध्यक्ष सिद्धार्थ हेलोडे, युवक विधानसभा अध्यक्ष दत्ता पाटील, ख वी संचालक अनिता वाघ, जिल्हा कार्याध्यक्ष सोशल मीडिया निजाम राज यांच्यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.
पक्षाच्या वतीने जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना एक निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. गेल्या दोन चार दिवसाआधी कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्ह्यामध्ये जो प्रकार घडला, कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गाजापूर येथे अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली महाराष्ट्र शासनाच्या वतीने असं म्हणू किंबहुना छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी जो काही मोर्चा काढण्यात आला त्यामध्ये त्या ठिकाणी जो हिंसक वळण त्या मोर्चाला मिळालं आणि आमच्या मुस्लिम बांधवांच्या त्या ठिकाणी दर्गा असेल, त्यांचे काही दुकानं असतील, मोटरसायकल असतील, मस्जिद असेल, अशा धार्मिक स्थळांवर त्या ठिकाणी हल्ला त्या ठिकाणी झाला. ही अतिशय निंदन निंदनीय बाब आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या घटनेचा तीव्र शब्दात त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आपण ज्या देशामध्ये राहतो, ज्या राज्यामध्ये राहतो त्या ठिकाणी समता, बंधुता, एकात्मतेच्या वातावरणामध्ये त्या विचारधारेवर काम करायला आपण सर्व कार्यकर्ते पदाधिकारी असताना राज्यामध्ये किंवा देशामध्ये जातीच्या नावाखाली किंवा धर्माच्या नावाखाली अशा पद्धतीच्या हेतुपुरस्सर काही कारवाई करणे यामध्ये काहीतरी राजकीय षडयंत्र आहे का अशी सुद्धा शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी येत आहे. गेल्या दोन महिन्यानंतर आगामी दोन महिन्यांना विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये समोर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारच्या जातीच्या धर्माच्या नावा नावाखाली या ठिकाणी काही गुंडांना समोर करून अशा प्रकारे वातावरण खराब खराब करण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्र सरकार करीत आहे काय अशी सुद्धा शंका आम्हाला या ठिकाणी येत आहे. त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी निवेदन दिले.